Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर आज मी आहे ना मीशोवरून आहे ना थोडीशी shopping केलेली आहे. चला मी तुमच्यासोबत शेअर करते. हे पहिलं, कारण की मी दोन पार्सल मागवले आहेत मीशोवरनं. मला आवडले पण प्राईस पण जरा बजेटमध्ये होते म्हणून मागवलेत. आणि म्हणजे पॅकिंग तर ठीक आहे त्यांची मीशोची, म्हणजे ज्या दुकानातून त्या परचेस झाले त्याच्याकडनं. आणि हे मला कदाचित काहीतरी मला वाटतंय शंभर एम एल आहे, शहात्तर का सत्याहत्तर रुपयाला काहीतरी पडले असं I think, कारण खूप खूप म्हणजे खूप स्वस्त पडलं मला. I think मला एवढंच पडलं आहे मला वाटतंय शंभर एम एल. माहीत नाही आज किती दिसायला तर मोठं दिसत होतं, पण पाहू शंभर एम एल किती असते. तर फसवलं असेल नाही तर तुम्ही मला सांगा ते कितीला भेटायला पाहिजे होतं. मला तर तेवढ्यालाच भेटले. आणि हा I think मला वाटतं फेस वॉश आहे अलोवेराचा, कारण की माझ्या चेहऱ्यावर एवढं खराब झाला आहे ना, खूप खराब झाला माझा चेहरा. हा बघा, हा फेस वॉश ॲलोवेराचा फेस वॉश मागवला होता मी बी ऑझॉनवरनं. Face wash resting some something aloe vera making skin and hydrating बेटिंग काहीतरी आहे त्याचं लिहिलेलं, मला नाही माहिती, पण ठीक आहे. पण याच्यावरती डेट.